तीन हजार वडे. हा, अरे बापरे,
रुपये आणि खूप टेस्टी लागतो.
ती काढले.
नमस्कार, जय शिवराय. मी mangesh Patil, कोकण लाईफ चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, मी वसईमध्ये, वसई वालीवमध्ये आणि वालीवमध्ये मी आज आलो आहे कल्लू वर्षा वडापाव खाण्यासाठी. तर कल्लू वर्षा वडापाव आहे ना, हा वालीव गावामध्ये मिळतो. पंधरा रुपये वडापावची कॉस्ट आहे. संध्याकाळी पाच ते रात्री आठ वाजेपर्यंत इथे वडापाव मिळतो. खूप टेस्टी वडापाव असतो. तर जस्ट भूक लागली होती म्हणून मी वडापाव खाण्यासाठी आलोय. तर आपण आता जाऊ समोरच, माझ्या मागे पाहू शकता ना, तो कल्लू वडापाव आहे.
वडा वडे काढायचे की काढले? याच्यानंतर किती वडे काढता रोज? पाचशे पाचशे वडे असणार. हा, तीन हजार वडे. हा, अरे बापरे, तीन हजार वडे डेली दर दिवशी आहे ना कल्लू वडापाव काढले जातात बघा.
गरमागरम आहे ना वडे काढलेले आहेत. आणि एक वडापावची प्राइस आहे ना पंधरा रुपये आणि खूप टेस्टी लागतो वडापाव वगैरे. आणि त्या काकी तिकडे आहेत ना वडापाव विकताना, गरम वडा एक काढून पुन्हा म्हणजे संध्याकाळी पाच ते साडेसात आठ पर्यंत त्यांचा आहे ना स्टॉल चालू असतो. कल्लू वडापाव वालीव गावामध्ये होते. एक एक वडापाव द्या मला. पंधरा रुपयाचा वडापाव. ते सर्व भाजी बनते. तीन हजार वडे गेली आहेत ना इथे काढले काढले जातात. खूप गर्दी असते. आता संध्याकाळ एवढी जास्त प्रमाणात नाही. एक आहे ना काकी, एक वडापाव द्या. हो हो, काही नाही. ती टाका ना सुकीवाली चटणी. किती रुपये आहे? हा, पंधरा रुपयाचा वडा. ती चटणी टाकून हा पंधरा रुपयाचा वडा आहे.
खूप टेस्टी आहे vadapav, सुकी चटणी आणि पंधरा रुपयामध्ये vadapav आहे ना, खूप सुंदर दिसतो. आणि दर दिवशी इथे तीन हजार वडे विकले जातात, म्हणजे तळले जातात. वालीमध्ये कधी आला तर नक्की आहे ना इथे कल्लू वडापावला भेट द्या मंडळी.